भव्य दिव्य भक्ती शक्ती संगम सोहळा महाराष्ट्र वारकरी महामंडळ धामणगाव रेल्वे आयोजित जिल्हास्तरीय भक्ती शक्ती संगम सोहळा 2024 श्रीरामकथा वारकरी अधिवेशन अखंड नाम संकीर्तन सप्ताह गोरक्षण येथे होणार. श्रीरामकथा जीवन जगण्याचा मंत्र शिकविते. प्रभू श्रीरामाचे चरित्र व उदारता दाखविणारे ग्रंथ म्हणजे श्रीरामकथा आहे. या श्रीरामकथेतून मनुष्य आपले जीवन सुलभ कसे जगावे हे शिकवित असतो. प्रभू श्रीरामाचे चरित्र व उदारता दाखविणारे ग्रंथाचे वाचन परमपूज्य परमानंद महाराजांनी श्री संजयजी पचपोर यांच्या सुमधुर वाणीतून होणार आहे. धामणगाव येथील गोरक्षण येथे 17 मार्चपासून श्रीराम कथेचे व विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे, असे आयोजक समितीचे अध्यक्ष विलास पुटले यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले आहे. दिनांक 17 मार्च ते 24 मार्च 2024 पर्यंत अखंड नाम संकीर्तन सोहळा होणार असून दिनांक 11 तारखेला मंडपपूजन, सकाळी 16 तारखेला कलश यात्रा कॉटन मार्केट श्रीराम मंदिरपासून ते नगर परिक्रमा गोरक्षणपर्यंत दुपारी 4 वाजता होणार आहे. 17 तारखेला ध्वजपूजन गोरक्षणमध्ये श्री रावसाहेब रोठे, सौ अर्चनाताई रोठे, श्री लक्ष्मण नारायणजी चांडक, श्री विठ्ठलदादा कठोडे, दीपकराव इगले व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होईल. तसेच 23 तारखेला दिंडी सोहळा होणार असून सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. गजानन पवार, गजानन पहाडे, बाळकृष्ण पवार, गजानन दुधे, रविभाऊ चौधरी, दिलीप उभाड व त्यांचे सहकारी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत.
रामकृष्ण हरी. मी वारकरी महामंडळ तालुका धामणगावचा अध्यक्ष म्हणून ही जबाबदारी माझ्याकडे आहे आणि आम्ही ग्रामीण लेवलवरती फिरत असताना गावागावात जाऊन संप्रदायाचा प्रचार मोठ्या प्रमाणात व्हावा, तसा तर संप्रदाय प्रत्येक ठिकाणीच आहे, परंतु त्या संप्रदायांना एकत्रित करण्याचं काम करत असताना वर्गणीच्या माध्यमातून असेल, आणखी फिरत असताना त्या ठिकाणी जाऊन त्या गावातील काही भाविक मंडळी आहे, काही धार्मिक मंडळी आहे, त्यांना भेट देऊन या कार्यक्रमाकरिता पाचारण करत आहोत. त्यांना एकत्रित करून त्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाला चांगलं स्वरूप देता यावं याकरिता वारकरी महामंडळाची ही अतिशय दिव्य आणि भव्य स्वरूपाची ती योजना आहे. आणि माझ्यासोबत आता हे राष्ट्रीय स्वयंसेवा संघ त्याचे तालुका अध्यक्ष आमचे गजानन भाऊ पवार हे सुद्धा मला सहकार्य करण्याकरिता, म्हणजे तसं तर ते त्यांचंच काम आहे, आणि आम्ही दोघंही सोबत फिरत असताना बऱ्याच गावांमध्ये काल जसं तळणी, निंबोरा, त्यानंतर सोनेगाव, त्यानंतर निंबोली, वकनाथ, गिरोली, आष्टा, गोकुळसरा अशा अनेक गावांना पूर्ण तालुक्यातील जेवढे गावं आहेत प्रत्येक गावाला जाऊन भेट देतो आहे आणि तिथले या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार करतो आहे. हा कार्यक्रम अतिशय भव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची पार्श्वभूमी शेवटच्या दिवशी जवळपास 45 ते 50 हजार लोकांचा महाप्रसाद ठरलेला आहे आणि त्याकरिता देणगी स्वरूपामध्ये गावागावात जाऊन वर्गणीचं काम आम्ही पाहतोय.
मी गजानन पवार, निंबोलीले शेती हा माझा व्यवसाय आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक कार्यकर्ता आहे. हा जो भक्तिशक्ती संगम सोहळा जो आहे तर याच्यासाठी पूर्ण गावागावातून वर्गणी करणे, त्याच्यानंतर आता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जो या कार्यक्रमाचा मूळ गाभा आहे का त्या गावातलं जे काही धार्मिक संस्थानं, मंडळं यांचा तालमेल आणून त्याला एका ठिकाणी जर आणला आपण तर त्याचा उत्साह द्विगुणित होईल आणि एक सर्वदूर धार्मिक वातावरण तयार व्हावं, लोकांचे आपापसातले मतभेद मिटावे, याच्यासाठी म्हणून हे वारकरी महाराष्ट्र मंडळ पहिले जिल्हास्तरीय याचे सगळे अधिवेशनं झाले आणि नंतर आता प्रत्येक जिल्ह्यावरून तालुकास्तरीय अधिवेशनं चालू आहे. तर मूळ उद्देश असा का त्या गावातले जे मोडकळीस आलेले आपले श्रद्धास्थान आहे त्याचा कुठंतरी जीर्णोद्धार व्हावा किंवा जिथं काही गोशाळा आहे त्याची आर्थिक परिस्थिती नसली तर ते वारकरी अधिवेशनात ठराव घेऊन सरकारच्या कानावर ते पोहोचवणे, त्याच्यासाठी काय मदत करता येईल तो प्रयत्न करणे, असं या एकंदरीत वारकरी महामंडळाचं कार्य चालते. तरी धामणगाव तालुक्यातील समस्त जनतेने या कार्यक्रमाला भरभरून सहकार्य द्यावं अशी मी विनंती करतो.
महाराष्ट्र वारकरी समाज मंडळातर्फे आपल्या धामणगाव तालुक्यामध्ये जो रामकथेचं आयोजन केलेलं आहे त्याचे स्थळ आम्हाला नंदुभाऊ राठी यांनी गौरक्षणमध्ये उपलब्ध करून दिले आहे. आणि या वारकरी मंडळासोबतच एक गाव लेवलची समिती असते, त्यामध्ये आम्ही दोन समिती तयार केल्या आहे. एक स्वागत समिती आणि एक मेन समिती. त्याचे अध्यक्षपद गिरीशजी मुंदडा यांच्याकडे आहे व मी स्वतः त्या समितीचा अध्यक्ष आहे. आणि आमच्या समितीमध्ये धामणगावातले 222 लोक जोडले असून बरेचसे लोक आमचे सहभाग घेणार आहे. तालुक्यातून भरपूर लोकांचा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि हा अवादिव्य जो कार्यक्रम आपल्या धामणगावमध्ये होत आहे, तो वारकरी मंडळाचा मी आभारी आहे की त्यांनी धामणगाव तालुक्यात ही सेवा.
दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र वारकरी महामंडळ हे भक्तिशक्ती संगम सोहळा समिती आणि महाराष्ट्र वारकरी महामंडळ तालुका समिती या दोन समितीच्याद्वारे हा कार्यक्रम आयोजित करतो. याच्यामध्ये एकतर भागवत कथा किंवा श्रीराम कथा, त्यामध्ये वारकरी अधिवेशन आणि नामसंकीर्तन सप्ताह या कार्यक्रमाचं नियोजन इथे केलेलं आहे. धामणगाव रेल्वे आतापर्यंत 10 तालुक्यामध्ये कार्यक्रमाचं नियोजन झालं आहे. आता हा 11वा तालुका आहे. 11वा तालुका धामणगाव
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.